सगळ्यांचे फोटो आले पाहिजे बरं का.
जी जी
माझा नाही आला तरी चालेल, पण बाकी सगळ्यांचे चेहरे दिसले पाहिजे.
सर, तुमचे पहिले भरपूर काढले आम्ही.
बस, मग माझ्या फोटोची गरज नाही, सगळ्यांचे दिसले.
नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये आपले स्वागत आहे. गुन्हा झाल्यानंतरच पोलीस येतात हा ठपका पुसण्यासाठी ठाणे पोलीस आयुक्तालय आता सज्ज झाले आहे. परिमंडळ 4मध्ये बसवण्यात येणाऱ्या 1593 CCTV कॅमेऱ्यांच्या थेट प्रक्षेपणासाठी आधुनिक कंट्रोल रूमचे उद्घाटन ठाणे पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांच्या हस्ते करण्यात आले. उल्हासनगर मध्यवर्ती, विठ्ठलवाडी, हिल लाईन्स, अंबरनाथ, शिवाजीनगर, बदलापूर पूर्व आणि बदलापूर पश्चिम या 8 पोलीस ठाण्यांच्या हद्दीतील प्रमुख चौक व रस्त्यांवर हे कॅमेरे युद्धपातळीवर बसवण्यात आले आहेत. संवेदनशील भागात पोल लावून खोदकामाचे काम वेगाने सुरू आहे. हे सर्व फुटेज परिमंडळ 4चे पोलीस आयुक्त सचिन गोरे यांच्या कार्यालयाजवळील कंट्रोल रूममध्ये थेट दिसणार आहेत. विशेष म्हणजे AI बेस सॉफ्टवेअरमुळे गर्दी किंवा संशयास्पद हालचाल झाल्यास संबंधित कॅमेऱ्याचा व्हिडिओ तात्काळ कंट्रोल रूमच्या टीव्हीवर झळकणार असून पोलिसांना काही क्षणातच घटनास्थळी पोहोचण्याचे शक्य होणार आहे. ईगल कन्स्ट्रक्शन कंपनीने स्वखर्चातून ही अद्ययावत कंट्रोल रूम उभारली आहे. येथे 2 LED TV, वातानुकूलित प्रणाली आदी सुविधा आहेत. उद्घाटनावेळी कल्याण परिक्षेत्राचे अप्पर पोलीस आयुक्त संजय जाधव, पोलीस उपायुक्त सचिन गोरे, सहाय्यक पोलीस आयुक्त अमोल कोळी, वरिष्ठ पोलीस निरीक्षक विष्णू ताम्हाणे, शंकर अवताडे, अशोक कोळी, शब्बीर सय्यद यांसह पोलीस अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते.
मुख्यतः हे उल्हासनगरचं जे कंट्रोल रूम आहे, नियंत्रण कक्ष, याचं आधुनिकीकरण केलं गेलं आणि अतिशय चांगल्या सुविधा, कॉन्फरन्स रूम असेल किंवा CCTVचं व्ह्युइंग सेंटर असेल, अधिकारी कर्मचाऱ्यांसाठी बसण्याची व्यवस्था असेल, रेस्टरूम असेल, या सर्वांची चांगली व्यवस्था ही या आधुनिकीकरणाच्या निमित्तानं झाली. त्यासाठी ज्या उल्हासनगरमधल्या स्थानिक नागरिकांनी देखील सहकार्य केलं, त्यामुळे त्यांचा सत्कार आणि याचं कंट्रोल रूमचं अधिकृतपणे औपचारिकपणे उद्घाटन करणं हा यातला एक भाग होता. त्यानंतर महिलाविषयक जे गुन्हे आहेत, ज्या गुन्ह्यांमध्ये लवकरात लवकर चार्जशीट दाखल करणं आणि त्यानंतर कोर्टामध्ये लवकरात लवकर न्याय मिळवून देणं, या प्रक्रियेमध्ये ज्या अधिकारी आणि अंमलदारांनी सक्रिय सहभाग घेतला तर त्यांना देखील आपण सन्मानित केलेलं आहे आणि ज्यांनी गुन्हे प्रकटीकरणामध्ये चांगली कामगिरी केलेली आहे त्यांना देखील आपण आज सन्मानित केलेलं आहे.